हाय हॅलो नमस्कार, Urmila'svlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आता तर सकाळचे सात वाजले, तर सात वाजता मी व्हिडिओला सुरुवात करते. रात्री आमच्याकडं भरपूर असा पाऊस होऊन गेला. वातावरण खूप छान असं आहे वाटतंय, वातावरण खूप छान झालं आहे. तर आता आजचा व्हिडिओ आहे दररोजच्या व्हिडिओपेक्षा छान होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता मी स्वयंपाकाची तयारी करते. सुरुवातीला पोळ्या करते, त्यानंतर बटाट्याची भाजी करते. तर चला तुमच्या संग शेअर करते.
तर चला मी आता सुरुवातीला पोळ्या करून घेते. रात्री पाऊस झाला त्यामुळे पक्ष्यांचा खूप चिवचिवाट आहे आणि वातावरण एकदम फ्रेश असं वातावरण आहे. खूप भारी वाटतंय बाहेर चुलीवरती पोळ्या करायला. तर आज विराज आणि दीदी शाळेत गेली आहे, घरी मी एकटीच आहे. आजी आहे पण त्या देवपूजा करताय. पोळ्या मी मी पोळ्या करते. तर चुलीवर पोळ्या करायला खूप असं भारी वाटतं. चुलीवरचा स्वयंपाक खायला पण खूप छान लागतो आणि गॅसपेक्षा चुलीवर आहे ना पटपट असा स्वयंपाक होऊन जातो. तर सर्व पोळ्या आहे ना मी पटपट करून घेते आता तुमच्या संग बोलता बोलता, आणि त्यानंतर आहे ना भाजीची तयारी करते. तर आज मला आहे ना बटाट्याची भाजी करायची आहे. ती भाजी आहे ना मी तुमच्या संग शेअर करते.
शेंगदाणे भाजले, जास्त भाजायचे नाही,
तर आता माझ्या पोळ्या झाल्या आहे, त्याच तव्यावर मी शेंगदाणे भाजून घेतले.
गरम करायला ठेवले. मी बटाट्याची भाजी बनवते, एकदम साध्या सिंपल पद्धतीने बनवते. तीन वगळ्या तेल टाकलं, तेल चांगलं तापू द्यायचं आहे. लसूण टाकायचं आहे. तेल तापल्यानंतर लसूण टाकायचा, एक चमचा मोहरी टाकायची, एक चमचा जिरे टाकायची. जिरे मोहरी चांगली तळून द्यायची आहे. पाव चमचा हळद टाकायची. त्यानंतर आहे ना बटाटे धुवून घ्यायचे चांगले, मिठाच्या याच्यामध्ये हळदीच्या आणि याच्यात तळू द्यायचे. आता मिठामध्ये आणि लसूण आणि जिऱ्याच्या फोडणीमध्ये ना चांगलं परतून द्यायचं आहे दोन तीन मिनटं, आणि नंतर मसाले टाकू. दोन तीन मिनटं झाले, आता चांगले परतले. आपण ह्यामध्ये मसाले टाकू. लाल तिखट टाकलंय, तीन चमचे टाकले, माझा चमचा छोटा आहे ना त्यामुळं. आणि एक चमचा काळा तिखट टाकलंय. मसाले चांगले परतून घेऊ. त्यानंतर पाणी टाकायचं आहे.
आपल्याला रस्सा कितपत पाहिजे त्या प्रमाणात पाणी टाकून घ्यायचं आहे आणि शिजू द्यायचं आहे. आता तोपर्यंत आहे ना मी शेंगदाण्याचा कूट करून घेते. आमच्याकडे ना शक्यतो भाज्या शेंगदाण्याचा कूट करूनच केल्या जातात. आता याला आहे ना उकळी यायची वाट बघू आपण. भाजीला छान अशी उकळी आली. आपण हा शेंगदाण्याचा कूट केला आहे तो टाकून देऊ सर्व. शेंगदाण्यात शेंगदाण्याचा कूट टाकून दिल्यानंतर आहे ना दहा ते पंधरा मिनटं चांगली भाजी शिजू देऊ. मस्त आरक उतरतो, भाजीचा रस्सा बी कमी होतो आणि भाजी टेस्टी लागते खायला. तुम्ही यामध्ये कोथिंबीर टाकू शकता, पण माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी टाकली नाही. आमच्याकडे रात्री ना खूप पाऊस झाला, तुम्हाला दाखवते मी. हे बघा पेरणीसारखं वल झाली आहे आता. वातावरण एकदम असं फ्रेश झालं आहे. गवत पहा किती छान असं मस्त हिरवगार झालं आहे. आपण उन्हाळ्यात पाणी भरल्यानंतर इतकं हिरवगार होत नाही, एका पावसानेच एवढं हिरवगार झालं आहे. बघा आमचा आंबा, आंबा पण खूप छान हिरवा झाला आहे. तर हे बघा मला दळण करायचं आहे, दळण करते मी गव्हाचं. याच्यात आम्ही लिंबाचे पानं टाकले होते, कडुलिंबाचे, त्याने ना कीड लागत नाही. तर हे बघा एवढं दळण करायचं आहे. तर आता दळण करून घेते मी पटपट.
दळण झालं आहे माझं. दळण झाल्यानंतर मी नर्सरीमध्ये गेली होती. नर्सरीत गेले ना तिथं मला हे कुबेराचं झाड दिसलं, मी ते घेऊन आली घरी. हे झाड आहे ना खूप शुभ झाड आहे. याने काय होतं, नकारात्मक शक्ती आहे ना जी घरामधली ती बाहेर येते आणि जी सकारात्मक शक्ती ती घरामध्ये जाते. तर अशा पद्धतीने हे खूप शुभ झाड आहे. तर मी हे घेऊन आली आहे घरी. आता ते ना छोट्या कुंडीमध्ये आहे, तर ते मोठ्या कुंडीमध्ये लावते आता. तर चला तुम्हाला पण दाखवते मी कशा पद्धतीने झाड लावते ते.
त्यानंतर आता मी हे दुसरं झाड आणलं आहे, हे घरापाशी लावते आहे मी आता. तर चला मी तुम्हाला दाखवते का मी हे झाड कशा प्रकारे लावते ते. तर मला जोडी विराज पण आहे, तर तो मग बोलला की मम्मी मीच लावतोय हे झाड, तर तो लावतोय. तर बघू आता तो कसा लावतोय ते. सुरुवातीला ना आम्ही या घमेल्यामध्ये लाल आणि काळी माती एकत्र करून घेतली आहे. आमच्याकडे झाडं आणलेले होते त्याची लाल माती ही आणि घराच्या आमच्या घरच्या वावरातली ही काळी माती आहे. तर ते दोन्ही माती मिक्स केली आहे आणि ती ह्या कुंडीमध्ये लावली टाकते. ही कुंडी बी आहे ना मी विकत आणली चाळीस रुपयाची. तर ह्या कुंडीमध्ये ना आता आम्ही हे झाड लावतोय कुबेराचं. तर त्याला ऑलरेडीच ही कुंडी होती अशा प्रकारची, तर कागदामध्ये नव्हतं, तर ह्या कुंडीमध्ये होतं ते, पण ती कुंडी एकदम छोटी आहे, त्यामुळे आम्ही आता मोठ्या कुंडीत लावतोय ते. तर हे बघा अशा प्रकारे ना लावतोय. एकदम हिरवगार झालं ते, थोडंसं सुकलेलं होतं पण कालचा पाऊस झाला नाही त्यांनी एकदम छान हे झाड फुटलंय.
तर अशा प्रकारचे ना झाडं हे पावसाळ्यामध्ये लावले गेले पाहिजे. घराजवळ झाडं असले का घराजवळ तर खूप छान वाटतं. अजून टाक माती त्याच्यामध्ये, नको टाक थोडी टाक अजून.
बस झाली, पानं झाकतील, पानं झाकतील.
तर हे बघा हे झाड लावून झालंय. तर अशा प्रकारे ना मी कुबेराचं झाड लावलं, आता दुसरं झाड लावतोय. तर हे आहे ना आमच्या घरी माठाखाली पहिले कसे जुने लोक माठाखाली असे कोळमे ठेवायचे, खापराचं आहे तर ती तुटलंय साईड नाही इथं. तर मी बोलले की त्याच्यामध्ये ना झाड लावून दे. तर आम्ही ना एक झाड आणलंय, असं लाल कलरचे फुलं येतात त्याला. तर हे बघा हे झाड आहे, लाल कलरचे फुलं येतात त्याला, कळ्या पण आलेल्या आहे. त्याला पण कुंडी ना ही छोटी पडली, मग त्याच्यामुळे आम्ही आता ह्या कुंडीमध्ये लावतोय, कोळम्यामध्ये लावतोय आता हे झाड. तर आम्ही ना सागाचे झाड हे सॉरी चंदनाचे झाड आणले होते, ते झाडं वाळून गेले ना, तर त्याची जी लाल माती आहे ना ती याच्यामध्ये टाकते आता.
चंदन तेव्हा
दोन्ही लाल काळी माती मिक्स टाकतोय आणि त्याचं झाड तयार म्हणजे त्याच्यामध्ये लावतोय आता झाड. तर ते झाडाच्या मुळ्या पण येत आहे अधूनमधून थोड्याफार. हे बघा पावसाने झाडं किती हिरवेगार आणि छान झाले. उन्हाळ्यात एवढं पाणी घालून झाडं हिरवे नाही झाले, तर या पावसाच्या पाण्याने इतके हिरवगार आणि छान झाडं झाले. बघितलं ना किती छान असे हिरवगार झाडं झाले. नारळाचं झाड पण खूप छान झालंय. तर हे बघा अशा प्रकारचं झाड निघालं.
हे बघ इथं त्याचं कंद
हम्म कंदाचा असतो अरे त्याचावाला,
का बस का असं
थोडं खाली घे ना अजून. हम्म हा नाही खाली टेकून टेकू नको, माती पाहिजे खाली थोडीशी.
अजून खाल्ले खाली होईल मग ते डायरेक्ट खाली टेकन
हंगा असं कडाना आता सगळी मातीला हे कोळम्यात आहे ना छान येईल आता, त्याला पसरायला जागा होईल ना.
म्हणूनच म्हणतो खाली टेकन गट्टा फोडू का?
हम्म
गट्टा फोडू माझा माझा गट्टा फोडू का?
नाही नाही राहू दे तसंच, दोन्ही टाक ना तेवढं, ते दोन्ही तिन्ही का माती मिक्स करून ते टाक, पाण्यावर नको पडून देऊ, भरून ठेव, भरून टाकते पूर्ण आता.
ही माट टाकू काही टाकू.
सांग तीन माती मिक्स करेल सांग ना.
सांगितलं आहे बाबा.
बस का?
हम्म. हे झाडाचा कसा कंद असतो ना, तर तो कंद पसरायला ना, हे बघा ते धक्का लागला, बंद झाला.
ही दुकान
हे बघा या झाडाला आहे ना अशा प्रकारचा कंद असतो. हे बघा या अशा प्रकारचा कंद असतो ना, मग तो कंद चांगला फुटतो. तर दोन कळ्या आल्या याला, एक या इथं एक आली, एक हे इथं आली आणि एक फुल आहे इथं.
हे
तर आता आहे ना त्याच्यावरून थोडंसं पाणी टाकते, म्हणजे माती थोडी ओली होईल. बस लई नको टाकू, बस.
मी आता याच्यात ना केस झाड लावितो. मी चिचुका लावून पाहतो आली आली चिचूक.
का रे? तर आता माझं सर्व काम आवरलं आहे. आता स्वयंपाक झाला, जेवणं झाले, कपडे झाले, भांडे झाले. आता आम्ही मळ्यात चाललो आहे मका लावण्यासाठी. तर तुम्ही चला आमच्याबरोबर, आम्ही मका कशी लावतोय ते बघायला. तर मी आताच कुबेराचं झाड लावलं आहे, ते तो दाखवलंच तुम्हाला कशा पद्धतीनं कुबेराचं झाड लावलं आहे. आणि कुबेराचं झाड लावल्यानंतर काय होतं, सकारात्मक ऊर्जा ही घरामध्ये येते आणि नकारात्मक ऊर्जा ही घराबाहेर जाते. तर प्रत्येकानं हे कुबेराचं झाड लावायला पाहिजेत असं माझं मत आहे. तर चला आपण मळ्यात जाऊ. आम्ही चाललोय मळ्यामध्ये मका टाकण्यासाठी. तर आमचा ट्रॅक्टर पण येतोय.
चालेल त्यांना कोणतं बी आणलं मला आहे का केवढ्याला रे? आलंच होईल अरे दगडाला.
हा
बघा आम्ही ना मका टाकायला आलो, पण ट्रॅक्टरचे ना दोन नटच तुटून गेले. तर हे बघा अशा प्रकारचे नट आणले मी दोन.
दे
तर आता ते जोडायचे.
चाकेल्या
ज्या जो वावरात काय म्हणते ते सरी नाही पडली तर लगेच नट तुटून गेले.
घरातून निघले नाही.
तर आता जोडता येते.
धन आणले काय
धर.
दोन चार?
थोडा मोठा लहान झालं, मोठा झाला. हा नको फोडू काशी.
कसं मळ्याच्या कडाला देव असतो ना, तर आमच्या अशा मळ्याच्या कडाला देव आहे इथं वावरामध्ये. तर ह्या देवाला आहे ना विराज चालला आहे मकाचे दाणे ठेवायला. तर देवाला दाणे ठेवले का तिथून पुढं आमच्या पेरणीला सुरुवात होती. तर आता सुरुवातीला तो देवाला दाणे ठेवील आणि तिथून पुढं आता आमच्या पेरणीला सुरुवात होईल. तर तो आलाय आता देवाजवळ दाणे ठेवण्यासाठी. तर मग आपण पेरणी करायला सुरुवात करू.
देवाला दाणे ठेवल्यानंतर आता ट्रॅक्टर चालू झालाय. तर आता काकऱ्या पाडतायत मका लावण्यासाठी. आपण सरी म्हणतो, आमच्याकडे काकऱ्या म्हणतात. अशा प्रकारे काकऱ्या पाडताय. तर आता मी आणि विराज चालली आहे मका लावण्यासाठी.
पप्पाला नाही आणलं.
दोन दोन टाकू नको, बी जास्त लागल, एक एक सिंगलच टाक. विराज आणि मी मका टाकायला, तर आता आम्ही मका टाकतोय दोघ जण.
तर आम्ही केली सुरुवात मका टाकण्यासाठी. तर सरीमध्ये ना पायाच्या अंतरावर मका टाकायची एवढ, तर एवढ्या मळ्यात मका टाकायची आज काय होणार नाही, त्यामुळं उद्या पण यावं लागणार आहे आम्हाला. तर आता घरी चाललो आहे.
तर आता घरी आलोय. घरी म्हणजे आता व्हिडिओची एंडिंग करतोय आम्ही. मी तोंड हातपाय धुतले घरी आल्यानंतर. आता चहा घेतोय, दीदीने चहा ठेवलाय. तर आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते मी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.